हे तुम्हालाच माहित आहे, लाडक्या बहिणीला, माय माऊलीला. काय आम्हाला लक्षात नाही राहत. तुम्हाला काय वेदना होतात ते तुम्हाला सहन करता. परमेश्वर तुम्हाला कशी शक्ती देते मला माहित नाही, परंतु त्या असह्य वेदनेमध्ये जर एखादी गोरगरीब महिला डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी गेली आणि तिला तिथं डॉक्टरनं सांगितलं, इथं इलाज होत नाही, काय करावं त्या हॉस्पिटलला? अरे, अशा असह्य वेदनामध्ये ती माय माऊली तिथून लातूरला त्यांना स्थलांतरित करतात. काय करावं लागेल मला तुम्ही सांगा. अशा वेदना रहित परिस्थितीमध्ये जर आमची ती बहीण त्या ठिकाणी वेदना घेऊन, कळा घेऊन जर लातूरला जात असताना दोन तीन महिला मेलेल्या मला लक्षात आल्या, त्यांचा मृत्यू झालेला आहे रस्त्यामध्ये. अशा अवस्थेमध्ये ह्याला लाज वाटली पाहिजेत होती की चांगले डॉक्टर त्या ठिकाणी ठेवले पाहिजेत होते, परंतु ठेवले नाहीत. परंतु तुम्हाला मी आश्वासित करतो, इमानदारीनं सांगतो, माझ्या लाडक्या बहिणीसाठी वेगळं स्त्री रुग्णालय हॉस्पिटल 200 बेडचं केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी आज आश्वासित करायला आलोय. हे पुरुषासाठी राहील, परंतु स्त्रियासाठी सेपरेट हॉस्पिटल केल्याशिवाय राहणार नाही. काहीच काळजी करू नका. हे दलाल काय करतात, वार्डात येतात, "ए, आमचा बाप आहे म्हणतात मुख्यमंत्री, अर्थ खाता आहे आमच्या." चोरायला एकच लक्षात, बाप आणि चोरी करायची तिजोरी. अरे भाडकावनो, जर मंजुरीच मी नाही दिली, माझ्या जर एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या नगरपालिकेचा प्रस्तावच नाही तयार केला, तुझ्या का बापानं ते तिजोरीत तिथे पैसे काढणार आहे का रे? आणि हा एकनाथ शिंदे साहेब लाडक्या बहिणीसाठी कुठंच पैसा कमी पडू देणार नाही. दोनदा आमदार राहिलेला आहे, खालीवरी फ्राय फ्राय करीन, ह्याला तंदुरी केल्यासारखा करीन आणि पैसे आणून तुम्हाला देईन. अजिबात काळजी करू नका. परंतु ह्या भाडकावला कधीच तुम्ही मतदान उद्या करू नका. चोर रात्रभर फिरायला, येडे झाल्यात येडे. काय आता मला एकाने सांगितलं, शिवाजी चौकामध्ये काल परवा दिवशीपर्यंत त्या भाजपवाल्याला बी कोणी विचारणा गेलं म्हणून. ए बुळे शिवाजीराव, भाजपच्या बी कार्यकर्त्याला विचारणं गेलते, कारण ह्याला एवढी अंगात मस्ती आली आहे ना पैशाची, पैसा फेको तमाशा देखो. आणि ह्याला कसं झालंय, आपणाला ससे समजल्यात, ससे. आपणाला ससे म्हणजे कसं, ससा एवढा निर्मळ प्राणी आहे, चपळ प्राणी आहे आणि एवढा चपळ आहे की अनेक प्राण्याच्या बापाला सापडणार ते, परंतु भित्र आहे. आता तुम्ही बी सशासारखंच एक उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही कसे ससे आहोत ते. आता जसं ससं एखाद्या झोपड्यामध्ये, आपल्या झुडपामध्ये घर करून राहते लपून, परंतु त्याला देवानं काय केले माहित आहे? दोनदा दिसायचं केले भित्र असल्यामुळे. कारण दिवसाला कोणतर मारील मग म्हणून त्यानं काय करतंय, लपून बसतंय. कुठं? झुडपात.
आणि रात्रीला चरायला निघते. आणि आपल्याला सुद्धा आता हे बदमाश नातेवाईक, कोणी गणगोत, कोणी मित्र असे बाहेर काढून हे हरामखोर काय करतील, तुमच्या घरी पाठवतील. शिकारीच्या अवलादीची लोक तुमच्या घरोघरी येतील. आणि हे जसे शिकारी आता दोन तीन शिकारी राहतात सस मारायला, आणि जिकडं तोंड सशाने केलंय त्याचं तोंड कोणीकडे आहे बघतात, आणि त्या तोंड जिकडं आहे तिकडं काय करते, एक शिकारी जाळं टाकते दोघ जण मिळून, आणि एक पाठीमागे त्या सशाच्या पाठीमागल्या बाजूला जाते आणि त्या सशाला काय करते, हुसुक हुसुक करते पाठीमागून, आणि पुढे दोघ जण थांबतात त्या जाळ्यापाशी, आणि सशाच्या जाळ्याच्या जवळ जे समोर उभा टाकलाय तो हरामखोर माणूस काय करतोय, सशाचा आवाज काढते, सशाचा आवाज काढते. आता त्याला वाटतंय सस घाबरतंय, इकडे हुसुक हुसुक गेलं की इकडे धोका आहे वाटते, आणि पुढं सशाचा आवाज काढला ना माणसाचं बघून त्याला वाटते बाहेर इकडं भावकी आहे काय की वाटते, आणि इकडं धोका आणि इकडं भावकी. मग ते सस उठते आणि पळ काढते त्या आवाज काढलेल्याकडे. तिकडं काय राहतंय, काय राहतंय, जाळ. आता जाळ्यात जर ते सस पडलं माय तर मग त्या सशाला ही शिकाऱ्याची अवलाद घरी आणून त्याला काही घेऊन गांगोळ बिंगोळ घालून त्याला काही लाली लिपटीस लावून पावडर लावून पप्पी घेईल, काय करेल, अरे कापून खाईल. तसंच तुम्हाला हे भाडकाऊ 5,000 2,000 जे अवलादीचे द्यायला निघालेत ना, हे तुम्हाला 5 वर्ष लुटतील, 5 वर्ष. अरे तुम्हाला इमानदारीने देवाने जन्माला घातलेला आहे. अरे काबाड कष्ट करणारी अवलाद आपण आहोत, काम करणारी आपली अवलाद आहे. ह्या भाडकाऊन जर 2-5 हजार रुपये दिल्यानं तुमच्या घराचा संसारामध्ये काही सोन्याचा धूर निघणार आहे का? घाला लाता या हरामखोरांना आणि द्या धनुष्यबाणाला मतदान. तुमची रात्रीचा दिवस करून सेवा करेन, रक्ताचं पाणी करेन, पाहिजे त्याला खालीवरी फ्राय करेन, परंतु उदगीरचा सर्वांगीण विकास हाच सुधाकर भालेरावचा ध्यास राहील, एवढं लक्षात ठेवा. ठेवणार का? ठेवणार असा तर हातवरी करा इमानदारी. जिथून जिथून ऐकू लागला तिथून तिथून जर पटलं तर करा, नाही तर नको. इकडे इमानदारीनं सांगा, करणार, आशीर्वाद देणार. आता फक्त घरी गेल्यानंतर एकच निर्णय, धनुष्यबाण. जिथं तुमचा मित्र असेल, जिथं तुमचे नातेवाईक असतील, जिथं तुमचे हितसंबंध असतील, जिथं तुमचे गाववाले असतील, त्यांना एकच लक्ष, शिवसेना पक्ष धनुष्यबाण. कराल इमानदारीनं? अरे इमानदारीनं चोराला पळवाल, चोरा हद्दपार कराल, उदगीर सुंदर कराल, उदगीरला सुंदर करण्यासाठी आशीर्वाद द्याल. धन्यवाद. तुमच्यासारखा मर्द माझ्या मतदारानो, आता उभ्या आयुष्यात उदगीरवर कुणी जर डोळा ठेवला, कुणाचा प्लॉट कुणी गिळंकृत केला, कुणाचा प्लॉट विकला, त्याचं नामांतर करायचं, त्याला पैसा लागू देणार नाही. कुणाची जमीन बळकावायला लागला कुणी भाडकाऊ, सोन्या बेंडकं निघाला गळ्यामध्ये सोन्याच्या चैनी घालून, त्याला सोन्या बेंडकासारखं मारीन, सोन्या बेंडकासारखं.
मोठ्या मोठ्या चैनी घालतात भाडकाऊ, पोकळ राहते ते मध्ये पोकळ. आणि दंड असले दंड आणतात, बेडकाचे माणसं दिसल्यासारखे दिसतात. आणि उगाच म्हणतात पैलवान, त्याच्यात काही बी दम नसते. हे बारक हे उभा टाक रे, हे बारक बारक उठा, हे इकडे फोटोग्राफर, ह्याच्याकडे बघा, ह्याच्यात दम आहे, त्याच्यात असं करणार, त्याच्यात काही राहिना. पावडर खाते ते हरामखोर पावडर, त्या जिम मध्ये जाते पावडर खाते. मागितला बघा जिम मधले उघड डुकर फुगले आणि फुगतात असे असे दंड करतात, हॅ, हॅ, हॅ करतात. असल्या भाडकावला तुम्हाला माहित आहे पावसाळ्यामध्ये बेंडकं निघतात बघा खडोळ पाण्यामध्ये, ढ्या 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 करतात. आणि ते बेडकं मोठे मोठे राहतात. 8च दिवस ढॉ रोग आणि पुन्हा रोडवर घ्या घ्या. अरे तुमच्या मायला नेऊन उदगीरला निघाल्यात भाडकाव लुटायला. दाखवलं तर तुम्हाला एका एकाला 5-5 एकर जमिनी कब्जे केल्यात भाडकाऊ. हा जमिनी गायरान जमिनी गरीबाला फसवून आणि मला बदनाम करतात हरामखोर. मॅनेज झाला, तुम्हाला दाखवतो कसं मॅनेज होत्या की आता. तुमच्या खालीवरी जर नाही काढण्या गेलं तर मला विचार. आणि काल आपल्या आमदाराने म्हणलाय, ए ते भालेराव म्हणजे बहुरूपी आहे, पोतराज आहे म्हणलाय, पोतराज पोतराज. अरे तुला माहित आहे का पोतराज कसला राहते ती? असा चाबूत घेते, असा हाणून घेते, अंगात रक्त निघते तरी बी मर्द धाव म्हणून सांगते, मर्द. आणि जर त्याच रक्त काढून घेणाऱ्या पोतराजानं तेच जर चाबूक घेऊन हाण हाणला तुला तर कुठं पाणी निघल रे, पत्ता लागेल का? म्हणून काळजी करू नका. ह्याला नाही जर हद्दपार केलो, महाराष्ट्रात कुणी माझ्या नादाला लागणार इमानदारीने माहिती. मुंबईत सुद्धा खालीवरी गुंड फ्राय केला, खालीवरी तंदुरी फारी फ्राय करतात का नाही वरी लटकवतात बघा, असा लटकावतो भाडकावला एका एका. अजिबात चिंता करू नका, कुणाला अन्याय झाला तर तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही, तुमचा कोणी प्लॉट बळकावणार नाही, तुम्ही खरेदी केलेला तुम्हाला रजिस्ट्रेशनला त्रास होणार नाही. कुणाला जर घरकुलासाठी अडचण आली, कुणाला जर ऑपरेशन करायची वेळ आली, हार्ट अटॅक आला, मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुमचा इलाज होईना गेला, इमानदारीने सांगा, तुमचा मोफत इलाज करून देण्यासाठी हा सुधाकर भालेराव तयार आहे. तुम्ही फक्त आठवण करा सुधाकर भालेरावची, 100% मुंबई सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन तुमचा इलाज करून आणून देईल. पण तू बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, जेवढा ऐकला.